श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचे नाव सकाळी अकरा वेळा घ्या, दिवस शुभ होतो. गुरुवारी पिवळा रंग धारण करा, स्वामींची कृपा वाढते. रात्री जय जय रघुवीर समर्थ म्हणा, मन शांत राहते. पूर्व दिशेला स्वामींचा फोटो ठेवा, घरात शांती वाढते. स्वामींच्या मंत्राने भीती कमी होते. काम सुरू करण्याआधी स्वामी समर्थ म्हणा, यश मिळते. स्वामी समर्थांचे चरित्र वाचल्याने तणाव कमी होतो. गुरुवारी दीप लावल्याने घरात अडचणी दूर होतात. प्रार्थना मनापासून करा, स्वामी ऐकतात. स्वामींच्या पादुकांची पूजा नकारात्मक दूर होते. एकशे आठ ना वेळा नामस्मरण करा, नोकरीतील अडचणी कमी कर होतात. गुरुवारी नारळ अर्पण करा, इच्छापूर्ती होते. स्वामींची स्वामींच्या चरणी चिंता ठेवा, मन हलके होते. स्वामींचा फोटो नेहमी स्वच्छ ठेवा, कृपा स्थिर राहते. रात्री एक मिनिट नामस्मरण करा, झोप शांत लागते. स्वामी समर्थांचा मंत्र संकटापासून रक्षण करतो. गुरुवारी गरिबांना मदत करा, पुण्य वाढते. स्वामींचं ध्यान केल्याने नकारात्मक विचार दूर होतात. स्वामी समर्थांनी सांगितलेले संयमाचे पालन करा, घरात सौहार्द वाढ वाढवते. स्वामींच्या नावाने सुरुवात केलेले काम उत्तम होते. स्वामींच्या फोटोसमोर दोन मिनिटे शांत बसा, मन स्थिर होते. स्वामींचे नामस्मरण आरोग्यासाठीही लाभदायक आहे. गुरुवारी पिवळी फुले अर्पण करा, घरात लक्ष्मी येते. स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबाचे रक्षण करतो. सकाळी चरित्र वाचन करा, दिवसात सकारात्मकता आणते. स्वामी समर्थांचे पादुका स्मरण करा, भीती दूर करते. गुरुवारी उपवास करा, मनोकामना पूर्ण होतात. स्वामींच्या भक्तीने राग कमी होतो. स्वामी समर्थांचे मंत्र उच्चारण करा, मनाची शांती वाढवते. दररोज स्वामींचे नाव ऐका, घर शांती वाढते. श्री स्वामी समर्थ.